जोडा लगीन झालेलं का?
हा, सिंगल चलत नाही तिथे.
सिंगल चलत नाही.
अरे सिंगल
सांगावे
काय नाही काय पायी दिंडी तुमची.
पायी दिंडी, पायी दिंडी.
हा, ओ खय सरकारी खंय गेले, चरले गेले चरले, हैराण झाले.
हो, धरकारी किती आहे, ढोरकारी किती आहे? धरकारी ते कसा माहिती धरले की नाही? चला चला हैराण झाले ते, आराम करू गेले.
आराम खुर्ची तुम बुवाची व्यवस्था खुर्ची करून गेले,
हो, अरे टाळ ह्या टाळी मारले का बुवा ते धावत येत असा.
धावत येतले. हा हा,
हो हो हा, बोला आता पुढे काय आता.
मग तुमका
तुमच्याकडे कोण येऊच्या असतील तर भरती पंढरपुरात तर आम्ही भरती करून घेतो.
पंढरपुरा हा येतात असंच असंच आमच्या येणार आहे.
हो हो, आहे हाय होय ना, त्याला गोळा करून घेऊन या.
होय आहेत आहेत, होय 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 होय.
होय, पण ते कसा हात
हे बघा, हे बघा, हे असंच येणार आहे.
जोडा लगीन झालेलं का?
हा, सिंगल चलत नाही तिथे.
सिंगल चलत नाही.
अरे सिंगलाक देव पावत नाही
सिंगलाक देव पावतो लोक सो पहिले आहे हे पहिले आयले जातले.
कसो म्हणजे. हा,
हेंका दोघांका जोड्यानी बुचकाळून काढूचे असतात चंद्रभागेत, तरच ता सगळा साप होता.
तुमची किती वारी या ती?
ही आमची जवळजवळ दहावी वारी आहे.
दहावी वारी या.
हो हो, कोणा एकदा पहिल्यांदा नेली, नंतर नाही न्यायची.
किती वेळा घेऊन गेलो? पहिल्यांदा नेली, नंतर नाही न्यायची.
हो, एकदा आणायची पाण्यात बुडून.
पहिल्या म्हणून एकदा बुचकावून आणलं.
हो हो, होय तर.
हा हा, हे सिंगल
हा, सिंगल सिंगल नाही चलत,
हे पंढरीचे वारकरी आहेत मोठे, नावच पंढरी यांचा.
ते तसले उपयोग नाही.
तसले उपयोग नाही, सिंगल उपयोग नाही.
सिंगल उपयोग नाही. सिंगल चालणार नाही.
जोडाच वया.
जोडाच वाया त्याका.
हा, जोडाच.
होय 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 होय.
हा, दोन बारकी बारकी पोरं चलतीत बरोबर.
बारकी बारकी पोरा का नको ती अडचण, ती टाकून ठेवा ना धापाखाली.
नको झापाकडले बुवा तू सांभाळूची आहेत त्यांका.
बुवा सांभाळतो, हेंका सांभाळतो का त्या पोरांका सांभाळतो?
अरे पोरांका खाली झापाखाली झाकून ठेवली तीत काय?
आपण ठेवपाच होई. अरे चार दिवस रावाय काय
कशी ठेव गई? नाही नाही, अंगावरच्या दुधाची आहेत ती.
अंगावरच्या तूच पाहत ना. हो, अरे शेजाऱ्यालाच सांभाळायची होती.
कशी राहतीत ती? हा, बुवा व्हायचा सिंगल माणूस येतोस का बघ ते का ते का जाऊन दे, तुका जोडाच वया.
आता ती नको नको, तेका जाऊ दे कडे. हा, तेका जाऊ दे. जोडाच आहे तेका बस. तू बाबा बस, तू लायक नाही.
नाही नाही, तू बुवाक पसंत नाही, बुवाक पसंत नाही, तू तू जाग्या जाग्या धर जागा धर.
तू काय पसंत तो सिंगल सिंगल उपयोग नाही. सिंगल उपयोग नाही, सिंगल उपयोग नाही.
हा,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा.
काय करूया?
पोरग्यांका आता काहीतरी ऍडजस्ट करू पाया.
मग
हा, कोणातरी शेजाऱ्या पाजाऱ्यांकडे ठेवूया, त्यांका सांगा चार आठ दिवस बघा,
बरा रे बरा बोलक्या.
तुमका तुमका काहीतरी देऊया. हा, मग जाऊया
हा चल.
नाही पोरग्या
देव आणि योगायोगान देवाचं दर्शन गावता त्या घेऊन येऊया.
हा चल, जाऊया जाऊ.
जाऊया, चल मग.
पोरग्यांका ह्याच्या जवळ द्या सांभाळू, मांजरांबरोबर सांभाळतो.
हो
होय ना, जेव घालीत ना आता ह्यो दुसऱ्याकडे जायच जेव.
होय होय, मांजरांका सांभाळतो, तू सांभाळतो, घालतो लो. होय होय, काय केला तुम्ही विचार?
हा, काय केलास म्हणून विचारू. चंदू विटमल्यान त्यांना.
हो, नाही होती घरवाली त्याला.
हा हा,
हो.
होय होय
विचारल्या कामच अरे, नाही तर पोटगतीत मरतो ना.
हा,
होय होय.
काय केलं त्या विचारल्या कामच असं.
अरे ते पाण्यात टाकायचो, कायवकारांकडून जाऊन ते पोचू टाकायचो.
अरे असा कळत नाही तुमका, पोटात दत्ताराम कळवळाक लागली तर तो मरतलो ना पोटगती, म्हणून तो विचारले काय केला रे, काय झाला रे. हा बरा, काय आहे काय आला?
जावा. बुवा कमरेन त्रास होतो, काय केलं का हिशोब घाल.
येता येता.
हा
चल चल गो.
कमरेचा व्यायाम चांगला होतो.
बा इबा इली इली.
ओ काय हो, खयचे बुवा ते?
हे हे विवा बुवा हे विवा.
हे हा हे विभा.
हा
नमस्कार होतो. असो काय एकांडच पाया कसो पडलो?
हो अरे पडतली रे
पडतली रे बा, पडतली रे, ती घाबरता तुका.
दोघांनी एकदम साष्टांग नमस्कार करू.
एकदम घालू गयो.
एकदम.
हा
हा
हा शाबास शाबास शाबास.
हा
बरे बरे बरे.
आशीर्वाद द्या बुवा.
आशीर्वाद दिलो, आशीर्वाद दिलो दिलो.
दिला.
हा काय दिलं?
काय दिलं आशीर्वाद?
बुवा
ए
अष्टपुत्र सौभाग्यवती.
माका वाटलं मरस्तो रणके राव म्हणून.
ए ए गळाभेट घ्यायची, गळाभेटान पाया पाया पडतो असता.
नाही
गळा भेट गळ्यात ती काय पंढरपूर कुरवांडे सोडले नाही की ना?
नाही गळाभेट एवढ्यात नाही, पंढरपुरात गेल्यावर गळाभेट.
कुरवंट्यो
हा कुरवंट्यो सोडले नाही काय मग गळा भेट.
हा बुवाचो बुवाचो.
या राजू
हो
हो
राजू पाटण एका सगळ्या सांगलेला.
बुवा काय माहित आहे,
काय आला?
होय होय
आम्ही काय झाला पंढरपुरात वापस वारल्यापासून जाऊक नाही, तर नरसोबाची वाडी करीत जाऊया.
जाऊ ना. हा नरसोबाची म्हणजे बापूस मेल्यापासून ते अस्ती बी जाग्यावर तरी होत का का तुमच्या काढच्यो लागती?
हा नाही नाही सगळा जाग्याला सगळा बरोबर घेतला,
हा जाग्यावर बापूस वारल्यावर किती वर्षा झाली ते अस्ती रवल्यो. हो
सगळा बरोबर घेतला तर नरसोबाच्या वाडीत सोडूया, थंय पिंडदान करूया आणि पुढच्या मार्गात जाऊया.
हा हा पुढे नरसोबाची वाडीत पिंडदान करूया. हा नको नाही तर पांडुरंगाकडेच करूया ना दगडे.
हा पांडु तुम्ही म्हणशात तसा सगळा तुमचा माहिती आहे,
बुवा सांगत तसा, बुवा
हो हो
कारण काय तुम्ही ज्ञानी असाल, तुम्ही वारंवार जातास,
सांगत तसा. बुवा
होय होय.
तुमका सगळी माहिती असा.
सगळी माहिती आहे,
पीठ पोटगी घेतलास ना?
पीठ पोटगी पीठ पोटगी आणि काय घ्यायचा,
हो हा
सगळा गावता
काय गावता
सगळं हा
बाजारात, बाजारात सगळा गावता ना.
सगळा गावता बाजारात सगळा.
ते आमचे ढोरकारीकडे गेले
ते काय माहिती खंय गेले माहिती नाही, ते गेले सरले लागले ते.
गेले.
आता ते
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की जय.
कधी यांना म्हटलेले देवाचं नाव कधी घेतलेले?
हा
कधीच नाही. आणि त्या घडता असा
तुमच्या योगान सगळा गावता.
म्हणून वारिये गेलो आम्ही.
वारिये गेलो. होय आता काय
होय
आता काय भूक लागली, आता कावळे आरडतात पोटात नुसतं.
कावळे आरडत काय मी बोवाने काय आणल्या ना का कावळे आरडत?
म्हणजे बुवान आणू काय होता, त्यांका दिंडीत बोलवलं, बुवान सगळी सोय करूची या.
पीठ पोटगी कोणी घेऊची या?
कोणी घेऊची या? बुवान घेऊची या.
त्यांनी घेऊची या. बुवा काय बाजार आणतो का आणि ह्यांका अनात घालतो की का?
ते होते तुझे सरकारी, त्यांका घेऊन त्यांच्या जो मोठले देव काय होतो घेऊन गेले बरोबर, त्यांका भागवलंच नाही तू, तू भागायच नाही त्यांका.
ते काय गेले ते गेले तोंड घेऊन. मी पहिलाच सांगलंय ना. ओ बाबा पीठ पोटगी घ्या ती चांगली, यांच्यामुळे आमची सोय होतली.
हा त्यांच्यामुळे तुमची सोय.
आमची सोय समजला. म्हणून त्यांना सांगले पीठ पोटकी घ्या.
हा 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 हा.
आता त्यांना घेतल्या नाही तर काय आम्ही काय करू, मरण उपाशी.
आता एक खंय पर्यंत इलाज पायी चालत ह्याच्या नरसोबाच्या वाडी गेला.
हे आता याच्यापर्यंत इलो नरसोबाची वाडी. हो बाळूमामा गेलो आणि नरसोबाची वाडी केली होय ना.
होय असं होय होय तर माझा का मी वाचतोय तेव्हा माका समजतो,
होय होय.
समज बाकी काय समजत नाही, बाकी दुनिया समजता.
माका माका काय समजत नाही. तुम तुमच्या पाडसून आपल्या चाललो आम्ही.
हा
हो, बुवाच्या पाठून
हो, आमका काय माहीतच नाही.
होय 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 होय. तर नरसोबाची वाडी त्यांना दाखवलंय.
दाखवलं.
होय होय.
हा हा.
हा तू खुश हा काय वर आता खाली बघल्यान का वर बघल्यान काय समजत नाही.
तुझा आता आता तू दाखवशील तर बघतलो.
पाण्यात पाण्यात उडी मारीत होतो.
हा
अरे मगर मतला गिळल्यानंतर तर बायको तुका नाही जातली ना.
हा हा हा. बायको घेऊन नाही ना नाही होत.
नाही होतो.
बरोबर.
आंघोळ केल्या.
हा
केल्या.
होय.
झाला सगळा.
टिकले बिकले कसे लावले बघ बस केला तसे लावचेच लागतं.
होय, फर्स्ट क्लास फर्स्ट.
वारी गेल्यानंतर तर सगळा टोपूनच घ्यायचा लागतो.
होय होय. <laughs> बरोबर.
हा चला बरं आता काय आहे माहिती या
हा
हा.
यांनी काय याची सोय करू काही ना.
होय होय होय.
हा
मग तुम्ही तुम्हीच्या बरोबर काय आणलाच नाही
आमच्या बरोबर हो असो उघडो असेल मोकळो असेल
हो बुवा, तुम्ही रोज वारी एक जातास, तुमका सगळा माहिती, आमका काय माहिती आहे?
काय हो कसा आता जी तुम्ही बिराडा घेऊन येतात ना ते बिराडवाले काय नाही का हाणणार, गवन घावन येतो कोण पोळी आणतो कोण वडे आणतो काय असं चाल काय काय समजला ना.
हा हो मग आता आताची इरड असा करूया, काहीतरी हॉटेलातच खाऊया.
होता तसा सगळा होता. काय करूया हॉटेलात खाव.
हा
आम्ही बाबा हॉटेलातला खायत नाही.
बुवा हॉटेलातला वगैरे काय नाही काय?
आमची एक सवय हॉटेलातला खायत नाही.
हॉटेलातला नाही काय?
हॉटेलात किती
आमच्या ग्रुपचाच आम्ही खाणार, हॉटेलातला आम्ही खायत नाही.
आता वांगडाच काय आणला नाही तर खातलो का?
वांगडाच का आणला नाही भया तर हानू काय होता. आता काय ती व्यवस्था करा, जावा बाजारात काय तर हाना. हा ती घरवाली जेवण करी बरोबर असा.
हो बरोबर.
ओ पांडुरंगापर्यंत जाऊया मग ना तो तसं काहीतरी चाय पाणी पुढे जाऊया, पांडुरंगातच जाऊया.
पुढे जाऊया म्हणता पांडुरंगातच जाऊया.
हो मग काय तर आता तुम्ही काय केलासच नाही तर आमका सांगलाच हो नाही काय काय घ्यावा ह्या बाजारात घ्यावा.
हा चला झपात.
हा चला झपाक काय लप्पा.
पोटात नाही तर चलतलास काय?
हा मरण वाटेक पडना माका
हो नाही हो तसे पडायचं नाही. ऐकला आमका सवय हा,
तसं तसं ताटाकडे
हा घेतलं तरी पाय हकडतो तकडे ना.
आम्ही घोटभर जरी घेतलो तरी पडत नाही, तकडे नाही पडत.
होय हो सवय हरकत नाही.
हा आमका चायच्या पाण्यावर रावाची सवय आहे. हा चला तुम्ही.
चला जय जय विठोबा रखुमाई विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
ओ बुवा बुवा पंढरपूर इला काय हो?
पंढरपुरीला पंढरपुरीला
कारण खाली दिसता पंढरपूर पंढरपूर, तकडे बोर्ड बघतोय तकडे तकडे दिसता पण पंढरपूर दिसता.
पंढरपूर हा सगळे पंढरपूर हा
म्हणून विचारलंय पंढरपूरच काय नुसते बोर्ड लावले देवाच्या नावावर लावतो तर.
देवाच्या नावान नाही, पांडुरंग पंढरी.
मग पंढरी पांडुरंगाची पावनभूमी.
हा पावन पावन भूमी. हा कधी गेलासच नाही समजता का का मग
बरोबर बरोबर समाप्त म्हणूनच आता काय पीठ जेवणाचा कसा काय करूया?
आता काय माहिती आता वाईट आधी तळार बसाया जमलो हैराण झालो.
बुवा टेक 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 आधी बस बस दमलंस तू. होय, हैराण झालं. चलान चलान पाय दुरताना बुवा आधी कमरेल.
ए पांडुरंगा पाय दुरतो ना
तुडूया काय त्याला लाव.
होय होय बाबा तू गपरव, ती तुझी बायल मारीत माका. अरे पांडुरंग हरी पंढरीनाथ.
बुवा बसवूया बाबा, बसवूया.
अरे बाबा,
अरे बसलो बाबा बुवा एकदा.
अरे बाबा माझ्या, आता
बुवा बुवा कमरेन आगाडलो म्हणून, नाही तर बुवा नाचलो असतो अजून.
बस बस
दोघा बसा बसा बघू
बसतोय बसतोय. आमचे पण पाय तळ काय गेले सगळे, चप्पल नाही फप्पल नाही.
काय झाला. चप्पल नाही पप्पल नाही.
हो पायीवारीत चाललं, भोंडे बिंड्या लागायला सवय नाही हो.
हो पायी वारी. हो हा
काय बघा
हे
सांभाळा
त्या टेबुकच गावत नाही.
बुवाचे पाय काय झाले आहेत बुवा, काय या
सांभाळा.
आता काय कसं काय करूया?
काय काय करूया म्हणजे काय आहे माहिती या, पाय जवळ जायत नाही ना, तुका सांगला असतं कसा झाला माहिती या.
हे काठीत चलन चलन बाद झाले, काठी चलन चलन.
हा
आधी काय करू बाया, आता तू पीठ पोटगी काय आणलंस नाही हा तर खातला का काही तडपडान मरतला समजला.
नाही बरोबर बरोबर.
आम्ही बाहेरचा काय खायत नाही, पाणी सुद्धा घेत नाही.
काय
ये बुवा ते अन्नछत्रामध्ये घेऊन झाला.
हो
आता अन्नछत्रा तकडे तकडे झालेली आहे.
अन्ना छत्रा आता चालत नाही, छत्रा नाही, छत्रा नाही, पहिली जत्रा छत्रा नाही.
हा जत्रा नको, पहिली जत्रा. हा
तो काय कर माहिती या, काय तर आपला बाजारात जा, हा तांदूळ टोप फोप काहीतरी असा असा तुका समजात जसा तसा तू घेऊन ये यात या.
काय करू? हा हा तुका काय
ये बुवा ते का खंय पाठवतो?
हो ते कसं
तू तूच झाली आता माका बाजारातली माका माहिती आहे.
अरे नवीन माणूस तो, हा पहिल्यांदाच वारी केलं, त्याका काय समज त्याला?
अरे नवीन माणूस, अरे अरे आमची, अरे मी काय, अरे जातलच का
तू जा आणि वाईट घेऊन ये, तुका दुकाना बिकाना सगळी माहिती आहे.
तुमच्या निशान त्याच्यावर मी
काय जातलं काय
आमची अव, अरे आमची जाण्याची
सांभाळतोय,
तुला निशाण दे त्याच्याजवळ.
कंडिशन आता.
निशान मी सांभाळतोय तो सर.
निशान देव कोणाकडे देऊन उपयोग नाही, तो वारकरीच होयो
पण माका
अरे त्याका काय समज, खंय चुकलो बिकलो तर
तुमच्याकडे.
मग चुकान झाला कोणाचा
हे हे भट हे भष्टे होत, हे भष्टे होत, यांच्याकडे निशान देऊन उपयोग नाही.
नजरेत त्या. हा
ऐकलं? आणि काय आहे माहिती, आणि म्हातारो माणूस, अरे काहीतरी पडलंय पडलंय चला चला हैराण झाले म्हातारो माणूस.
माझं जाऊ दे, मी सांभाळतोय, तू जाऊन ये तो तोपर्यंत. अरे तू म्हातारो बरोबर असत गोष्ट खरी, कमरेन आगाडलंच माहिती आहे.
हो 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 इथं हो काय
हा पण विषय काय, म्हणजे पाय सुद्धा जुळत नाहीत बुवाचे, ताट झाली.
आणि माका सांगतो बाजारात जातो,
नाही पण काय माहितीये, तो नवीन माणूस अरे काहीतरी चुकलो बिकलो तर उद्या
नवीन म्हणजे माका माहिती हो.
दुनिया शोधून काढीत तो दुनिया.
बाय बायकोच्या वाली होती त्याच्या, तुका काय मग ह्यो चुकलो तर ती कोणाच्या तोंडाने बघतली तुझ्या बुवाच्या?
बाय बायकोचे कसले वादे होतले बघितला बुवाच्या, मग
हा
मी चुकलोय चुकलोय तो कसं तरी येईल, पण खय काय गावता खय काय गावता या जाणाऱ्याकच माहित असा.
बुवाच्या. हा अरे दुकान्या गमतली, तांदळाचा खायचा, मिठाचा खायचा, कांद्याचा खायचा आणि बटाट्याचा खायचा.
आता कनेडीत गेलं तर खय काय गावता या चंदूक सांगा समजा.
हो हा समजता. तू बाजारात गेलो कशा दुकान घ्यायचा, चल चल उगा जळ नको
अरे तो तो फक्त अजय शिरसाटाच्या दुकानात जाऊ शकता, बाकी खय नाही.
त्या सगळा वया तो तकडे सांगतो काय त्या कनेडीत,
आवारता गी चल
हा तो त्याका माहिती आहे सगळा.
कनेडीतला तो पाठीमागे बसला तो सांगतो सगळा.
असं माका काय तितक्या माहिती नाही. मग काय करू?
जा विचार एकदम एकदम कसा येताना तुका वजन येऊ नको, तेका नको तेका नको.
हा एकदमच काय तर सांग म्हणजे घेऊन येत सगळा एकाव घेऊन जातो, एकाव घेऊन जात.
अरे बाबा माझ्या त्याच्या अंगार दही दागिनो असा तोडल्यान बिरल्यान आणि तेका नेल्यान तर तुका बायको नाही जातली.
दही दागिना कोणी चोरल्या बिरल्यान तर
अरे कसा नेत तू?
कसा नेत काय? अरे बघूनच लोक नुसते त्याच्या तोंडारी बघित राहतले.
अरे मी अरे मी त्याचा पदर माझ्या कमरेक बांधून ठेवतोय.
दोघांका जाऊन दे, दोघांका जाऊन दे. कमरे कदवा पदर सोडतीत लोक, तुका माहित नाही हा जत्रा कसली असता पंढरपूरची वारी, समजलं ना?
हो.
हा खय बायको जायत म्हणून बायको का सांभाळूचे लागतात लय.
ना
हा
म्हणून बुवा नेतला.
पण काय करूया केला माहिती आम्ही आम्ही हल्ली एक आयडिया काढली.
काय केला? काय केलास का काय?
ना ना फोटो पास घातलं गळ्यात
हा हा I D
हा
आणि mobile Mobile number लिहिलेला,
card. बरोबर.
हा गळ्यात घालतात.
आयडेंटिटी कार्ड काय काय म्हणतात त्या गळ्यात घालतो.
हा घातला लोड नको
तर गळ्यात घातलेला त्याच्या तर तसा चुकाचा नाही, तर जर चुकला तर खंयसून तरी फोन करी.
मला तेवढं तू तेका घेऊच नको, ते भानगडीत तू पडा नको, ता हय बसाने. अरे बाबा ती अप्सरा असा, एखाद्याची नजर पडली नी गुटकन नेल्यानंतर काय करतलं? तुका बायको नाही जातली.
होय काय गो, मी काय म्हणतोय आता भूक तर लागली या खरी, पण किती उशीर असो टाइमपास करतलस. तर बाजारात जाऊया तो म्हणता काय तू खंयतरी चुकशी, तर मी तो सर बाजारात जाऊन येऊ काय?